आपलं शहर आता स्मार्ट होत आहे, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएससी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएससी the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती साडी, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
B S C The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. नर्सिंग कॉलेजमध्ये शिकणाऱ्या तरुणीचे अपहरण, तरुणाविरोधात संताप. नर्सिंग कॉलेजमध्ये शिकणाऱ्या एका तरुणीचे अपहरण एका तरुणाने केल्याचा गंभीर आरोप संबंधित तरुणी यांच्या कुटुंबियांनी केला असल्याचे समजते. सदर तरुणाविरोधात संतापाची लाट उसळली आहे. बेळगाव तालुक्यातील संती बस्तवाड गावात ही घटना घडली आहे. सतरा दिवसांपूर्वी सदरुद्दीन नामक तरुणाने एका हिंदू मुलीचे अपहरण केले होते. या पार्श्वभूमीवर संतप्त झालेल्या तरुणीच्या कुटुंबियांनी तरुणाच्या घरावर दगडफेक करून आपला राग काढला. पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल करून पुढील तपास सुरू केला आहे. सदरुद्दीन बेपारी नावाचा तरुण आणि नर्सिंगचे शिक्षण घेणारी तरुणी यांच्यात मैत्री झाली. त्यानंतर या प्रकरणात अपहरण घडले असल्याचे त्यांच्या कुटुंबियांचे म्हणणे आहे. हम्पी येथे इस्रायली महिलेसह दोघींवर बलात्कार, घटनेमुळे राज्यात खळबळ. कर्नाटकातील हम्पी येथे इस्रायलच्या सत्तावीस वर्षीय आणि भारतातील होमस्टे मालक असलेल्या एकोणतीस वर्षीय महिलेवर बलात्कार झाल्याची घटना घडली आहे. गुरुवारी रात्री हा गुन्हा घडला. यावेळी या महिलेसह तीन पुरुष पर्यटकही उपस्थित होते. यापैकी एका पुरुष पर्यटकाचा मृतदेह पोलिसांना तलावात आढळून आला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गुरुवारी रात्री अकरा ते साडे अकरा वाजण्याच्या सुमारास सानापूर तलावाजवळ सदर घटना घडली. इस्रायलची महिला पर्यटक, अमेरिकेतील एक पुरुष पर्यटक, ओडिशा आणि महाराष्ट्रातील प्रत्येकी एक पुरुष पर्यटक त्यांच्या होमस्टे मालक महिलेसह या ठिकाणी भटकंतीसाठी आले होते. त्यावेळी त्यांच्यावर अज्ञात हल्लेखोराने हल्ला केला. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार अज्ञात हल्लेखोराने पाचही जणांवर हल्ला करत त्यांना जखमी केले. तसेच दोन महिलांवर लैंगिक अत्याचार केला असल्याचे तक्रारीत म्हटले आहे.
ज्ञान मंदिर इंग्रजी शाळेत नारी शक्ती सन्मान सोहळा संपन्न. शास्त्रीनगर येथील दी आदर्श एज्युकेशन सोसायटी संचालित ज्ञान मंदिर इंग्रजी शाळेत महिला दिनाच्या निमित्ताने नारी शक्ती सन्मान सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये नारी शक्ती सन्मान पुरस्काराचे वितरण करण्यात आले. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून बेळगाव दक्षिणचे आमदार अभय पाटील यांच्यासह नगरसेवक राजू भातकांडे उपस्थित होते. कार्यक्रमाचे उद्घाटन दीपप्रज्वलन करून करण्यात आले. यावेळी अभय पाटील यांनी बोलताना शाळेत स्मार्ट बोर्डकरिता पाच लाख रुपयांची मदत उपलब्ध करून देण्याचे आश्वासन दिले. यावेळी उपाध्यक्ष संजीव नेगिनहाळ, मारुती दळवी, आप्पाजी नाईक, प्राचार्य अलका जाधव, फरीदा मिर्झा आणि इतर मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाला विविध क्षेत्रात कार्यरत असणाऱ्या महिलांना गौरविण्यात आले. बसवाहक अनुसया मुनवळ्ळी, गृहिणी गीता पाटील, नीता चौगुले, रिक्षाचालक समीना शेख, मेस चालक ललिता चौगुले, पोलीस ललिता पुराणिक, टेलर गीता दैवज्ञ, कर्मचारी पुष्पा मट्टी यांचा सन्मान करण्यात आला. बारावी परीक्षेतील चुकांच्या संदर्भात युवा समितीच्या वतीने पदवीपूर्व विभागाला निवेदन. बारावीच्या मराठी विषयाच्या प्रश्नपत्रिकेत असंख्य चुका झाल्या असल्याने विद्यार्थ्यांना ग्रेस गुण देण्यात यावेत यासाठी महाराष्ट्र एकीकरण युवा समितीच्या वतीने पदवीपूर्व जिल्हा शिक्षणाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. तसेच शिक्षण मंत्री मधु बंगारप्पा यांना देखील निवेदन देण्यात आले आहे. मंगळवार दिनांक चार रोजी पी you see द्वितीय वर्षाच्या मराठी विषयाचा पेपर होता. त्या प्रश्नपत्रिकेमध्ये असंख्य चुका आढळून आल्या असून त्यामुळे विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होणार आहे. याची गंभीर दखल पदवीपूर्व विभागाने घ्यावी तसेच विद्यार्थ्यांना ग्रेस गुण देण्यात यावेत अशी मागणी करण्यात आली. यावेळी समितीचे अध्यक्ष अंकुश केसरकर, सरचिटणीस श्रीकांत कदम, सूरज कुडुचकर आणि इतर कार्यकर्ते उपस्थित होते. सागरनगर भागातील नागरिकांचे रास्ता रोको आंदोलन. कंग्राळी खुर्द या गावातील सागरनगर भागातील रहिवाशांनी ज्योतिर्लिंग गल्लीत अतिक्रमण होत असल्याचा आरोप करून मुख्य रस्त्यावर आंदोलन छेडले. एपीएमसी पोलीस ठाण्यातील कर्मचाऱ्यांनी हस्तक्षेप करून रास्ता रोको आंदोलकांना चर्चेसाठी पाचारण करून वाहतूक सुरळीत केली. घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार गावातील सागरनगर भागातील ज्योतिर्लिंग गल्लीत जाणारा रस्ता केवळ पाच फूट असून एका घरमालकाने त्यावर अतिक्रमण केले आहे असा आरोप नागरिकांनी केला. या बांधकामावर बंद करण्याची मागणी करण्यात आली असून देखील त्याकडे दुर्लक्ष करण्यात आले आहे. यापूर्वी निवेदन देऊन देखील याबाबतची माहिती देण्यात आली होती, मात्र बांधकाम अद्यापही सुरूच आहे अशी तक्रार रहिवाशांनी केली. या संदर्भात आता प्रशासनाने दखल घ्यावी अशी मागणी आंदोलकांनी केली आहे. स्वच्छ सर्वेक्षणासाठी सोमवारी केंद्रीय पथक येणार.
स्वच्छ सर्वेक्षणासाठी केंद्रीय पथक सोमवार दिनांक दहा रोजी बेळगावात येणार आहे. महापालिकेला याबाबतची माहिती देण्यात आली आहे. पाच सदस्यांचे पथक बेळगावात येणार असल्याची माहिती केंद्र शासनाकडून देण्यात आली आहे. त्यांची निवास व्यवस्था महापालिकेकडून केली जाणार असली तरीही सर्वेक्षण करताना महापालिकेचे कोणतेही अधिकारी किंवा कर्मचारी त्यांच्यासोबत असणार नाहीत अशी माहिती मिळाली आहे. जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये सर्व सर्वेक्षणाचा अहवाल सादर करण्यात आला होता. त्यात बेळगाव शहराला एकशे अठ्ठ्याण्णववा क्रमांक मिळाला होता. स्वच्छ सर्वेक्षणमध्ये बेळगावची घसरण झाली होती, पण यंदा बेळगाव महापालिकेकडून कचरा वर्गीकरण मोहीम जोरदारपणे राबवली जात आहे. शहरातील ऐंशी टक्के कचऱ्याचे वर्गीकरण होत असून त्यामुळे दरमहा दहा लाख रुपयांची बचत होत असल्याचा दावा महापालिकेकडून करण्यात येत आहे. याचबरोबर आजचे बातमीपत्र इथेच संपले. धन्यवाद.